आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
Miraj शहरामध्ये लावण्यात आलेल्या अनाधिकृतपणे राजकीय पक्षाचे व संघटनाचे लोखंडी बॉर्ड, मिरज शहराच्या प्रत्येक चौकात लागणारे धार्मिक झेंडे तात्काळ काढून घेण्यासाठी महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी व उपायुक्त विजया यादव यांना तक्रारी निवेदन देण्यात आले. आज आपल्या देशात चालेल्या घडामोडी व काही समाज कटकामुळे जाणून बुजून दंगली घडवण्याचा प्रयत्न केला जात आहे. मिरज शहर हा आरोग्य पंढरी म्हणून ओळखला जाणारा शहर आहे. म्हणून आपल्या मिरज शहरामध्ये राज्याचे व परराज्याचे मोठ्या प्रमाणात रुग्ण येतात. गेल्या 2009च्या मिरज शहर दंगलीमुळे अख्खा महाराष्ट्र पेटला होता. 2009 मध्ये झालेल्या दंगलीची भरपाई मिरज शहरातील नागरिकांना अजूनपर्यंत झाली नाही. त्याकरिता मिरज शहरामध्ये असे काही घटना घडू नये म्हणून संबंधित प्रशासनाने याची दक्षता घेणे काळाची गरज आहे. त्यासाठी मिरज महानगरपालिकेने तात्काळ प्रत्येक चौकात अवैधरित्या लावण्यात आलेले धार्मिक झेंडे, राजकीय विविध शाखेचे लोखंडी बोर्ड, विना परवाना चौकाचे बोर्ड तात्काळ कारवाई करून काढून घेण्यात यावे. असे नाही केल्यास संबंधित घटनेला सांगली, मिरज, कुपवाड आणि महानगरपालिका व संबंधित प्रशासन जबाबदार राहील याची दक्षता घ्यावी. यावेळी Tiranga news maharashtra संपादक सलीम भाई अत्तार, शिवराज्य सफाई कर्मचारी सेना सांगली जिल्हा अध्यक्ष रमेश अण्णा लाड, मिरज शहराध्यक्ष प्रशांत ढंग, अन्याय निवारण संस्था सांगली जिल्हा अध्यक्ष गौतम प्रज्ञासूर्य, Tiranga news maharashtra कार्यकारी संपादक इनुस बागवान, मिरज शहर प्रतिनिधी महेश मोहिते, काँग्रेस पार्टी ओबीसी पश्चिम महाराष्ट्र सचिव वसीम शेख व इतर सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार उपस्थित होते.